D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
प्रभाग क्रमांक अकरा येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने प्रचार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार विजय अशोक अहिरे अनुक्रमांक एक घड्याळ निशाणी तसेच जीवन जगदीश रायते अनुक्रमांक तीन घड्याळ निशाणी यांच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ फोडून करण्यात आला. त्यानंतर सातपूर कॉलनी येथे पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी विजय अहिरे आणि जीवन रायते यांच्या पाठीशी ठाम पाठिंबा दर्शवित त्यांच्या विजयाच्या शुभेच्छा दिल्या. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि लोकाभिमुख कामांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कटिबद्ध असून विजय अहिरे आणि जीवन रायते यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला.
इलेक्शन निमित्तानं या नाशिकमध्ये या कॉ- सातपूर कॉलनी सातपूर अकरा नंबरमध्ये रायते साहेब, आहेर साहेब आणि विजय आहेर आणि दोन दोनच आहे का, तर हे आपल्या विभागातून उभे आहे. मित्र, प्रत्येकजण तुम्ही टी व्ही पाहत असाल, टी व्हीवर काय चाललंय राजकारण, सध्याची काय परिस्थिती आहे हे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. कोर्टही काम करत नाही, कोणीच काम करत नाही. कोर्टात सुद्धा निकाल अजून देऊन नाही राहिले. सरकार पाडलं, आमदार फुटून गेले, त्याचा निकाल त्यांनी अजून दिला नाही, त्यांचा निकाल अजून त्यांनी दिला नाही. परत इलेक्शन येईल तर निकाल येणार नाही. म्हणजे अशा प्रमाणे काम चाललंय. आणि ज्याला उठ उठ ईडी लाव, ईडी लाव, ईडी लाव, अशी ईडीनं सर्व काही अटक करून टाकले. काही नाही, ईडीने काही होणार नाही. एकही केस सक्सेसफुल झाली नाही जे भारतामध्ये, ते फक्त तीन का चार सक्सेसफुल झाल्या. परंतु लोक काय म्हणतात, लोक लगेच नेऊन ठेवायचं आणि मग तिथे दोन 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 वर्ष तीन दिवस राहते, चला बोलून निघून. अशा पद्धतीने ही राजकीय सत्ता चालली. अशा पद्धतीने ही सत्ता यांनी घेतली, तर ही काही चुकीच्या पद्धतीने आहे. तेव्हा तळागाळातून लोकांनी जागृत राहिलं पाहिजे आणि आपण जास्त काय मला बोलता येत नाही, परंतु आपण जिथे घड्याळ दिसत तिथे शिक्का मारायचा, एवढे सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जी आपली इच्छा असणार आहे किंवा जे आपल्या समस्या असणार आहेत त्यांच्या मागे लागून हक्काने करून घेण्यासाठी आपल्याला येत्या चौदा तारखेला, पंधरा तारखेला कुठलाही मागचा पुढचा विचार न करता घड्याळ निशाणीचं बटन दाबून आपण या दोघांना विजय करायचा आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. मी सगळ्यांना नम्र विनंती करते की तुमच्या घरात काही तरुण मुलं मुली असतील त्यांना सुद्धा यावर्षी मतदानासाठी तुम्ही प्रोत्साहित करा. त्याच्यामुळे काय होतं, योग्य निवडणूक जर लढल्या गेली तर चांगला उमेदवार निवडून येतो आणि आपले प्रश्न सोडवले जातात. जीवन भाऊ बद्दल सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजना यामुळे आमच्या जवळपास सगळ्याच प्रभागातल्या महिलांना खूप लाभ झालेला आहे. तसेच कोरोना काळात त्यांनी सगळ्यांना खूप मदत केलेली आहे. पक्ष पाठीशी असो नसो पण त्यांचं कार्य खूपच चांगलेलं आहे. त्याच्यामुळे नवदुर्गा महिला मंडळ, दक्षिणेश्वर हनुमान मित्र मंडळ यांच्याकडून मी त्यांना खूप शुभेच्छा देते.
पालिका निवडणूक यामध्ये आपले राष्ट्रवादीचे जीवन रायते आणि विजय आहिरे हे घड्याळ ह्या निशाणीवर उभे असून त्यांना आपण प्रचंड मताने निवडून दिलं पाहिजे. याचं कारण असं आहे का एक प्रामाणिक कार्यकर्ता हा कायम त्या पक्षाशी एक बांधील असतो आणि तो शेवटपर्यंत कोणी पुढे जावो कोणी पुढे जावो पण तो आपला एक संकल्प त्या ठिकाणी कायम ठेवतो. म्हणून अशा ह्या दोन्ही उमेदवारांना आपण विजयी करावं असे आवाहन आम्ही आपल्याला करतो आणि इथे थांबतो.
कार्यक्रमादरम्यान नागरिकांनीही आपली मते व्यक्त करत प्रभागाच्या विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पाठिंबा देण्याचा निर्धार केला आहे.
आभार. इतक्या कमी वेळेत आम्ही बोलवलं, कार्यालयाचं उद्घाटन ठेवलं, त्याबद्दल सर्वजण आलात. आणि मला एक म्हणणे, गेलेल्या गेल्या एकोणीस वर्षापासून मी समाजसेवेचे काम करत आहे आणि जीवन भाऊला देखील बघत आहे की समाजसेवा, शिवजयंती असो, सर्व प्रकारची कामं आम्ही करत आलेलो आहे. आम्ही जनतेतून खाली आलेलो आहे. आम्ही आधी जनतेत चाललेलो आहे, रस्त्यावर चाललेलो आहे, बघितलेलं आहे जनतेच्या काय समस्या आहे, नाल्यांच्या, गटारीच्या असो, रस्त्याच्या असो किंवा लाईटीच्या असो, या समस्या आम्ही बघितलेल्या आहे, आम्ही सोडवलेल्या आहे. त्याचबरोबर कोविड काळामध्ये आम्ही सॅनिटायझर असो, धान्य असो, आम्ही सर्व वाटलेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, आम्ही दोन उमेदवार अजून देखील वीस वर्ष चालू शकतो, इतकी तरी आमच्या शक्ती आहे. कोण नाही ते तुम्ही समजू शकता. अजून विषय अजून एक सांगितलं म्हटलं तरी हा सातपूर कॉलनीचा परिसर आहे. तुम्ही सातपूर कॉलनीच्या संपूर्ण परिसरामध्ये अजून बघू शकता, जिजामाता शाळेमध्ये बाथरूम आहे, अजून देखील घाणेरडं आहे. आम्ही तुम्ही बघू शकता रस्ते, रस्त्याच्या जागोजागी खड्डे पडलेले आहे. सिमेंट कॉन्क्रीटचं काम झालं, त्याला देखील काम झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशी भेगा पडल्या. आम्ही ते भेगांचे देखील video बनवलो आणि हे केले होतं. निकृष्ट दर्जाचं त्यावेळेस काम झालेलं आहे. आणि दुसरे विषय म्हणजे तुम्ही स्थायी समिती सभापती दिले, स्थायी समिती सभापती हे पद तुम्ही छोटं नाही, तुमच्या हातात तिजोऱ्या होत्या महापालिकेच्या. तर तुम्ही मला सांगा की तुम्ही कोणतं ठामपणे एक मोठं काम केलंय संपूर्ण प्रभाग क्रमांक अकरा साठी. तुम्ही काम करू शकत होता, पण तुम्ही ते काम केलं नाही. का केलं नाही हे जनतेला तुम्ही जबाब दिला पाहिजे. तसंच माझ्यासारख्या गोरगरीब उमेदवाराचं आम्ही सक्षमच आहोत, आम्ही त्यांच्या बरोबरीने सक्षमच आहोत. आम्ही कार्य केलेलं आहे म्हणून कार्याच्या बळावर सक्षम आहोत. आमच्या जागी फूट पाडून आणि माझ्या जागेवर पंचवीस लाखाचं तुम्ही तिकीट विकता, तुम्ही गद्दार देखील आहात. ही गद्दारी तुम्ही पुसू शकत नाही, आमच्या मनातली ती ठेस आहे. पण तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही स्थायी समिती दिली, तुम्ही सगळे दिली, पण तुम्ही स्थानिक नाही आहे इथं प्रभागामध्ये. तुम्ही प्रभाग क्रमांक दहा मध्ये राहता, तुमच्या शेजारी गार्डन आहे, तुमच्या शेजारी मोठमोठे झाड आहे, तुम्ही मस्त मजेमध्ये राहता. तुम्ही अधिकाऱ्यांना घरी बोलवता, आम्ही अधिकाऱ्यांची गच्ची धरून रस्त्यावरची कामं करायला लावू. तुमच्यासारखं आम्ही घरी बोलून घरची कामं नाही करायला लावणार, तुमच्या दारातले झाडू नाही मारायला लावणार. आम्हाला माहित आहे ते. आम्ही आमच्या पायरीनेच राहू, आम्ही जमिनीवर राहूनच कामं करून घेऊ. तुम्ही जे चुकला आहात आणि तुम्ही लक्षात ठेवा, स्थानिक उमेदवाराला उमेदवार द्या, मदत करा. आज स्थानिक उमेदवार जवळजवळ नऊ हजार लोकांचं आज नऊ हजार लोकांचं आज प्रतिनिधित्व करणार आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष द्या. आणि तुम्ही आता मी पहिल्यांदा देखील सांगतो की आम्ही मिटिंगांना जायचो, बसायचो, मिटिंग कशा व्हायचं तुम्हाला सांगतो. हा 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 हो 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 संपली मिटिंग. आणि याच्यात काही अर्थच नव्हता. दुसरा विषय असा आहे, काल मी गेलो, आमच्या राष्ट्रवादी पक्षाची मिटिंग होती, प्रत्येक उमेदवाराला उठवलं, विचारलं तुला काय समस्या आहे, तुला काय कमी पडतंय, या सर्व समस्या विचारल्या, काय कमी पडतं ते विचारलं आणि तुम्हाला काय लागणार आहे आम्ही देतो ते देखील सांगितलं. ते इतक्या इतकी प्रचंड आणि इतकी सुंदर मीटिंग मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा बघितली, त्यामुळे मी त्यांचा फॅन झालेलो आहे. आणि अशा प्रकारच्या मीटिंग किंवा काय आधी पूर्वी झाले नाही. हे सर्व स्थानिकांचं राजकारण आता कोणाला तरी डावलायचं, कोणाचा तरी दात धर्म काढायचा आणि कोणाची टीका करायची, अशा प्रकारचं राजकारण तुम्ही सातपूर कॉलनीमध्ये चालू देऊ नका. आम्ही अजूनही जवान आहोत, आम्ही अजूनही जगणार आहोत आणि आम्ही फक्त जनतेसाठी जगणार आहोत, स्वतःचा खिसा भरण्यासाठी नाही. इतकंच बोल बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
त्या परिसरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी व माझे मित्रबंधू या ठिकाणी आज उपस्थित झाला. मी सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण एकदम कमी कालावधीमध्ये आम्हाला आपल्याला आमंत्रण दिलं, आपण या ठिकाणी उपस्थित झाला.
खऱ्या अर्थानं या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीने बोलावलं बोलावलं जर गेलं तर निवडणूक प्रत्येक दोन महिन्यापुरती नसती, तर कायमस्वरूपी तुम्ही लोकांच्या मनामध्ये स्थान केलं पाहिजे, लोकांच्या अडीअडचणीच्या काळात तुम्ही उभं राहिलं पाहिजे. परंतु आमच्या सातपूर कॉलनीमधली परिस्थिती अशी झालेली आहे का फक्त फोडाफोडीच्या राजकारणामध्ये सर्व लोक व्यस्त आहे, सर्व लोकांना फोडाफोडीमध्ये वेळ जास्त त्यांना त्यांचा वेळ वाया चालला आहे. परंतु ज्या नागरिकांच्या नागरिक समस्या आहे याच्यावरती कोणतरी बोलायला तयार नाही. आज रस्ते असेल, लाईट असेल, पाणी असेल, आज आम्ही सर्व नागरिकांना एक विनंती करतो का मला जे दिसतं समोर जे प्रभागमध्ये चित्र दिसतंय, स्वर्गीय स्वर्गीय आपले अशोक काका गवळी यांचे इलेक्शन आम्ही ब्याण्णव पासून इलेक्शन सातपूर कॉलनीमध्ये बघितलंय, परंतु दोन हजार बारा पासून तुम्ही जर बघितलं कॉलनीमध्ये आपण सर्व कॉलनीतले स्थानिक रहिवासी, या कॉलनीचं जे काही व्यापारीकरण या लोकांनी केलेलं आहे, फक्त पैसे द्या, निवडणूक लढा आणि पाच वर्ष तोंड दाखवू नका, ही जी परिस्थिती या ठिकाणी उपस्थित केलेली आहे हे कुठेतरी आपल्याला बदलायची आहे. या बदलण्यासाठीच आम्ही सर्व विजय अहिरे असेल, मी स्वतः असेल, आम्ही नवयुवक तुमच्या समोर आज ते राष्ट्रवादीचं घड्याळ घेऊन आलेलो आहे. मी सर्वांना विनंती करतो, आपण राष्ट्रवादी काँग्रेसला दोन दोनच मतदान करायचे, दोन मतदान काय कोणाला करायचे हा तुमचा अधिकार आहे, परंतु दोन मतदान आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ निशाणीवर करायचे. मी सर्व नागरिकांना एक सांगतो फक्त का बाकी पक्षांचा विचार करता का साईबाबा मंदिर पासून असेल तर जुन्या कॉलनीपर्यंत असेल, जवळजवळ नऊ हजार मतदान या ठिकाणी आहे, परंतु एकाही पक्षाला काही वाटलं नाही की या ठिकाणी आपण एक नेतृत्व द्यायला पाहिजे, एखादा उमेदवार द्यायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला वाटलं आदरणीय भुजबळ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी मला संधी मिळाली, माझ्यासोबत विजयजी अहिरे असेल यांनाही संधी मिळाली. आम्ही या संधीचं नक्कीच सोनं करू व या ठिकाणी नऊ हजार असलेल्या मतदान संख्या असलेल्या लोकांना नक्कीच आम्ही नेतृत्व म्हणून या ठिकाणी उभं राहू व जे काही या घडामोडी घडलेल्या आहेत, हे जे काही बाजारीकरण या नगरसेवकांनी असेल किंवा जे इच्छुक उमेदवार असेल किंवा कोणी माजी नगरसेवक असेल, हे असेल, हे बाजारीकरण आपल्याला बंद करायचं आहे. आपण निवडणूक लढण्यासाठी आपण कोणीतरी पंधरा दिवस असेल, एक महिना असेल, एक महिना आपल्याला फक्त कोणीतरी म्हणतं तुम्हाला इकडे खाऊ घालतो, तुम्हाला तिकडे अमुक करतो, तुम्हाला तिकडे पार्टी देतो, परंतु एक लक्षात घ्या, आपण फक्त हे उमेदवार कोणीही असेल आपलं फक्त पंधरा दिवस आपलं घर चालवता, परंतु पाच वर्ष एकोणसाठ महिने आपल्याला आपलं स्वतःचं घर स्वतः चालवत असतं, आपला घरचा किराणा कोणी भरत नाही. फक्त एकच नम्रतेची विनंती आहे का सर्व नागरिकांनी या कोणत्याही भूलथापांना बळी न पडता, पाचशे रुपयाच्या नोटेला बळी न पडता आपण एक लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपले अधिकार दिलेले त्या अधिकाराचा योग्य वापर करावा व कोणत्याही पैशाच्या भूलथापांना बळी न पडता आपलं योग्य मत असं निस्वार्थी उमेदवाराला द्यावं, सर्वसाधारण उमेदवाराला द्यावं, जेणेकरून ज्या उमेदवाराचा एखादा नगरसेवक झाला त्याच्या घरी जायला तुम्हाला कोणत्या पीएची गरज नाही पडणार, कोणत्या सीसीटीव्ही कॅमेरा बघायची गरज नाही पडणार. आम्ही रस्त्यावरचे उमेदवार आहोत, रस्त्यावर राहणार, लोकांचे जे कामं असतील ते आम्हाला लोक कामं धरून आमचे आमचे कामं करणार, आम्ही लोकांचे कामं करू, हेच मी सर्वांना आवाहन करतो व परत एकदा सातपूर कॉलनी सर्व रहिवाशांना आवाहन करतो, स्थानिक माणसाच्या पाठीमागे उभं राहावं हीच नम्र विनंती. धन्यवाद.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.